एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
धनगर आरक्षणाच्या विरोधात नंदुरबारमध्ये आदिवासी संघटनांच्या वतीने धरणे आंदोलन. आंदोलनात आदिवासी संघटनांसह राजकीय पक्षाचे नेते सहभागी. आंदोलनात राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी.
धनगर एक म्हणणाऱ्या युती शासनाचा, धनगर धनगर एक म्हणणाऱ्या युती शासनाचा.
खासदार गोवाल पाडवी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आमदार के.सी. पाडवी, आमदार शिरीष नाईक यांच्यासह अनेक लोकप्रतिनिधी सहभागी. मुख्यमंत्र्यांनी धनगर आणि धनगड एक असून या संदर्भात लवकरच शासन निर्णय करणार असल्याची घोषणा केली होती. या निर्णयाचे पडसाद आदिवासी भागात उमटायला सुरुवात झाली असून मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाच्या विरोधात आदिवासी संघटना आक्रमक झाली असून नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्ह्यातील आदिवासी संघटनांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच आदिवासी संघटना एकत्र आल्याने आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
हा विषय खूप सिरियस आहे आणि राज्य सरकार सगळ्यांना मूर्ख बनवत आहे. प्रश्न असा असण्यापेक्षा खरंच मूर्ख बनवत. एवढा मोठा प्रश्न धनगरांच्या बाबतीमध्ये केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला सगळ्यांना माहिती आहे की हायकोर्टाने दिलेला निकाल आता जो परवा काल आमच्याकडे श्रीदादा मुंबईला होते, आमदारांची बैठक झाली त्या बैठकीला, परंतु आमच्याकडे पक्षाचे निरीक्षक म्हणा, एक सचिव AICCचे काल आले म्हणून आम्हाला खासदारांना दोघांना यावं लागलं. मी त्या बैठकीला हजर नव्हतो, परंतु माझ्याच नेत्यावर श्रीदादा सांगितल्याप्रमाणे धनगर व पेसाच्या प्रश्नाबाबत आदिवासी जनजाती सल्लागार परिषदेची बैठक तातडीने.
या आंदोलनात जिल्ह्यातील सर्वच राजकीय पदाधिकारी सहभागी झाले होते. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी, खासदार गोवाल पाडवी, आमदार शिरीष नाईक, माजी मंत्री पद्माकर वळवी, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भरत गावित, रतन पाडवी, विक्रम पाडवी यांच्यासह जिल्ह्यातील सर्वच राजकीय पदाधिकाऱ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला असून येणाऱ्या काळात आदिवासींच्या विरोधात जाणाऱ्या राजकीय पक्षांना धडा शिकवण्याचा इशारा आदिवासी संघटनांनी या आंदोलनातून दिला आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.